जैन. जिन म्हणजे जेता, जेता म्हणजे विजयी. जी व्यक्ती आपल्या अंतरंगातील विकारांवर विजय मिळवते त्या महान व्यक्तीला जीन म्हणतात. जीनवरून जैन हा शब्द प्रचलित झाला. जैन धर्मातील सर्व चोवीस तीर्थंकर जीन होते. त्यांना केवल ज्ञान ज्ञानाची प्राप्ती झाली होती. त्यांनी आपल्या आत असलेल्या विकाररूपी शत्रूंना हंत केले होते, म्हणजे हरवले होते, म्हणून त्यांना अरिहंत म्हणतात. भारतीय दर्शनातील जैन, बौद्ध व चार्वाक दर्शनाला नास्तिक दर्शन म्हणतात. जैन दर्शनाने वेदप्रामाण्य, जन्मजात अधिकार असलेले ब्राह्मण गुरु व जातीव्यवस्था नाकारली, म्हणून कदाचित जैन दर्शनाला नास्तिक दर्शन म्हणून जाहीर केले असावे. जैन धर्म वैदिक धर्माइतकाच प्राचीन आहे. ऋग्वेद ऋग्वेद ऋग्वेदात जैन धर्माचे प्रथम तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांचा उल्लेख आहे.